नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, Dipyogsheti या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 6 नोव्हेंबर 2025, बाजार समिती रत्नागिरी. आवक आलेली 4400 नग, कमीत कमी दर राहिलेत 15 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 17 रुपये, सरासरी दर राहिलेत 16 रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली 2915 नग, कमीत कमी दर राहिले 3 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 27 रुपये, सरासरी दर राहिलेत 12 रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली 220 क्विंटल, कमीत कमी दर राहिले 6000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 8000 रुपये, सरासरी दर राहिले 7500 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 27,500 नग, कमीत कमी दर राहिलेत 8 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 10 रुपये, सरासरी दर राहिलेत 9 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 1950 नग, कमीत कमी दर राहिलेत 6 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 10 रुपये, सरासरी दर राहिलेत 8 रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली 1100 नग, कमीत कमी दर राहिलेत 5 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 5 रुपये, सरासरी दर राहिलेत 5 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,36,651 नग, कमीत कमी दर राहिलेत 6 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 25 रुपये, सरासरी दर राहिलेत 15 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 10 क्विंटल, कमीत कमी दर राहिलेत 6000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 12,000 रुपये, सरासरी दर राहिलेत 9000 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 11,775 नग, कमीत कमी दर राहिलेत 700 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 1700 रुपये, सरासरी दर राहिलेत 1200 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 20 क्विंटल, कमीत कमी दर राहिलेत 5560 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 6000 रुपये, सरासरी दर राहिलेत 5840 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 4400 नग, कमीत कमी दर राहिलेत 8 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 10 रुपये, सरासरी दर राहिलेत 9 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 25,825 नग, कमीत कमी दर राहिले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 3600 रुपये, सरासरी दर राहिले 3000 रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली 6500 नग, कमीत कमी दर आले 1200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3500 रुपये, सरासरी दर आले 2500 रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आलेली 46 क्विंटल, कमीत कमी दर आले 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7000 रुपये, सरासरी दर आले 6000 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 16,800 नग, कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1800 रुपये, सरासरी दर आले 1400 रुपये. बाजार समिती अहिल्यानगर. आवक आलेली 8950 नग, कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 20 रुपये, सरासरी दर आले 15 रुपये. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 23 क्विंटल, कमीत कमी दर आले 5000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 15,000 रुपये, सरासरी दर आले 10,000 रुपये. धन्यवाद.